लोकप्रश्न न्यूज 24 फोर जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ पालघर जिल्ह्यातील वसई परिसरात हृदयद्राव घटना समोर आली आहे वसई पूर्व परिसरात एका व्यक्तीने प्रेयसीची निर्गुण हत्या के केली आहे प्रेयसीच्या हत्येचा धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय आरोपीने लोखंडी रॉडने वार करून तिची निर्गुण हत्या के केल्याचं या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय वसई पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलंय सर आज जे मुली तरुणीची हत्या झालेली आहे नक्की काय घटना आहे कुठे घडली मुली, मुली त्या मुली मुलीचं आणि त्या मुलाचं प्रेमसंबंध होते मुलगी नालासोपारा पूर्व इथे राहायची तो मुलगा आरोपी जो आहे तो आरोपी आणि ती मुलगी दोघंही पूर्वी शेजार शेजार राहिला होते त्यांची एक दुसऱ्याशी ओळख होते गेल्या काही वर्षापासून त्यांचे प्रेमसंबंधही होते परंतु ते प्रे गेल्या साधारण एक महिन्यापासून त्यांच्यामध्ये वादविवाद सुरू झाला होता आणि मुलाचा संशय होता की मुलीचं दुसरीकडे कुठंतरी प्रेम प्रकरण चालू असावं त्याचा राग धरून त्या मुलाने आज त्या रागाच्या भरात मुलीला एक मोठा इंडस्ट्रीयल पान असतो नटबोर्ड टाईट करायचा त्या पाने डोक्यात घालून डोक्यात पाण्याने कंटिन्यू मारून जागेवर तिला तिला मृत्यू केलेला आहे किती वार केले त्याच्यावरती सोळा टोटल ती चौदा ते सोळा वार केले असतात पोस्टमॉर्टम चालू आहे परंतु बरं डोक्यावरती मल्टिपल वार आहेत तेच कारण दुसरं कारण प्रेम प्रकरणातूनच हे झालेलं आहे अफेअर एक दुसऱ्याशी असणार काय करायची नेमकी मुलगी एका खाजगी खासगी इंडस्ट्रीस्टेटमध्ये खाजगी जॉब करायची आणि मुलाचं बॅकग्राऊंड काय मुलगाही खाजगी नोकरी करायचा दोघेही खासगी नोकऱ्या करायची एकत्र आरोपीला चौकशी कामी ताब्यात घेतली पुढची कारवाई हो चालू आहे हो एकत्र नव्हते शेजारी शेजारी राहत होते पूर्वी किती तिकडे होते त्यांनी वाचवायचा प्रयत्न केला असतो आज मुलगी वाचली कदाचित मी लोकांना आवाहन करतो की अशा घटना घडल्या तर लगेच पुढं झालं पाहिजे आणि त्या मुलीचा जीव वाचवण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे दुर्दैवाने तसा प्रकार झाला नाही नाहीतर मुलगी वाचली असती कदाचित सर आपल्याकडे आता काय गुन्हा दाखल झालेला आता मर्डरचा तीनशे दोनचा गुन्हा दाखल झालेला आहे आपल्याकडे राजकीय सामाजिक शैक्षणिक आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत हो। आहोत पाहत रहा हिंगोली लोकप्रश्न न्यूज 24